bramhachaitanya गोंदवलेकर महाराज पालखी प्रस्थान पंढरपूरकडे आता काही वेळामध्ये होत आहे. थोड्याच वेळामध्ये पादुका या रथामध्ये ठेवल्या जाणार आहेत. हजारो भाविक या ठिकाणी या दिंडीमध्ये सहभागी होण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत आणि हा एक आनंदी सोहळा. भेटी लागे जीवा लागलीची आस, पाऊले चालती पंढरीची वाटे, सोबत महाराजांच्या पालखीसोबत आपण सर्वजण माहिती घेणार आहोत.
सादर स्वामी तो सादर. भक्तीच्या वाटा मज गावाले सुभटा, मज गावाला सुभटा, मज गावाला सुभटा. काय रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघु रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित राम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
जय देवा जय देवा श्री bramhachaitanya सद्गुरुनाथा जय देवा. तू अनिर्वचनीय परमात्मा, लोकेश्वरा.
तरकुट धर्मी.
महाराज देहात असताना दर एकादशीची वारी करायची आणि महाराज पंढरपूरला आषाढी वारी सुद्धा स्वतः जात होती. ती त्यापासून त्या वेळेपासून महाराज देहात असल्यापासून ही वारीची प्रथा सुरू आहे. आणि गेली कित्येक वर्ष त्यावेळी जरा लोकांची संख्या कमी होती, आज इतकी जबरदस्त संख्या वाढलेली आहे की लोकांना रस्त्यावर उभं राहायला सुद्धा जागा नसते. इतकं महाराजांच्या बद्दल लोकांच्या मध्ये प्रेम आहे, पांडुरंगाबद्दल आहेच आहे. तेव्हा ही वारी अशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं आमची होऊ आणि महाराजांनी आमच्याकडून ही वारी चांगल्या पद्धतीने करून घेऊ, ही सेवा करून घेऊ, ही महाराजांच्या पांडुरंगाच्या चरणी नम्र प्रार्थना.